महिला मंडळ शाळेच्या प्रांगणात उत्साही वातावरणात भरला चिमुकल्यांचा बाल आनंद बाजार. शनिवार दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी थंडीचा अनुभव घेत कोवळ्या उन्हात अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणात पंढरपूर येथील महिला मंडळ शाळेच्या प्रांगणात चिमुकल्यांचा बाल आनंद बाजार भरला. या बाजारात पालकांसह परिसरातील नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद देत बाजाराचा आनंद लुटला. त्यापूर्वी संस्थेच्या विविध पदाधिकारी आणि पालकांच्या उपस्थितीत संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापक दाते मॅडम यांच्या शुभहस्ते या बाल आनंद बाजाराचे आनंदाचे उद्घाटन संपन्न झाले. या या बघा कशी ताजी भाजी, भाजी बघा कशी चव आणि इडलीची चटकदार भेळ, चवदार पाणीपुरी, या गरमागरम वडापाव, भजी, समोसे बघा, स्वस्त मसाल्याचे पदार्थ, आंबट गोड पाणीपुरी अशा विविध आवाजाने खरोखरच बाजाराची अनुभूती दिली. शालेय साहित्य, फळे, फुले, खाण्याचे विविध पदार्थ अतिशय सुरेख असं पद्धतीने मांडून चिमुकल्याने विक्रीचा प्रयत्न केला. अतिशय चौरसपणे बाजारहाट चालला होता, तसेच विक्रीही चालू होती. यासाठी पालकांचा उत्साह आणि आनंद शिगेला पोचला होता. आपल्या चिमुकल्यांचा व्यवहार व कला पाहण्यासाठी, खरेदीसाठी पालकांची अक्षरशः झुंबड उडाली. त्याच पद्धतीने व्यवहारच्या भाषेत आपल्या वस्तू विक्रीचा प्रयत्न बाल चिमुकल्यांनी विक्रेत्याच्या माध्यमातून केला आणि आपल्याला कल्पक पद्धतीने वस्तू विक्री करत होते. संस्थेच्या अध्यक्षा सौ मेधा दाते मॅडम व सचिवा डॉक्टर सौ वर्षा काणे मॅडम यांच्या संकल्पनेतून शाळेच्या मुख्याध्यापका सौ लोखंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा बाल आनंद बाजार सर्व शिक्षकांनी यशस्वीरित्या उत्कृष्टपणे पार पाडला.